नाव पुष्पा आहे. दिव्यांग एकता लक्ष चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. सिटी न्यूज. केंद्रीय निधी पीएफएमएसद्वारे थेट जमा, राज्यांच्या योजनांसाठी नोंदणीचे काम सुरू. केंद्राच्या योजनांचा 12 कोटी 40 लाख तर राज्याचा 201 कोटी 69 लाखाचा निधी. प्रतिनिधी सोलापूर. सोलापूर जिल्ह्यातील इंदिरा गांधी वृद्धापकाळ विधवा निवृत्ती वेतन दिव्यांग कुटुंब लाभ या केंद्र सरकारच्या योजनेचा लाभार्थींना नोव्हेंबर 2024 अखेरचे 12,40,28,900 रुपयांचे अनुदान पीएफएमएस पब्लिक फायनान्शियल मॅनेजमेंट सिस्टम प्रणालीतून थेट लाभार्थीच्या खात्यात जमा केल्याचे व राज्य सरकारच्या योजनांचा निधीसाठी ज्यांचे डीबीटी पोर्टलवर नोंदणी पूर्ण झाली आहे त्यांना त्या या प्रणालीतून अनुदान वाटप झाले आहे. केंद्र सरकारने आता पब्लिक फायनान्शियल मॅनेजमेंट सिस्टम अंमलात आणली असून केंद्रीय अर्थ मंत्रालयाच्या अखत्यारीत विभागातून थेट लाभार्थीच्या बँक खात्यात निधी जमा होऊ लागला आहे. त्याची अंमलबजावणी डिसेंबरच्या अनुदानापासून सुरू करण्यात आली आहे. राज्य सरकारच्या योजनांची स्थिती नोव्हेंबर 2024. निराधार योजना सर्वसाधारण लाभार्थी 65,672, अनुदान 65,51,23,100. अनुसूचित जाती 7,812, अनुदान 8,61,12,100. अनुजमाती लाभार्थी 464, अनुदान 63,58,600. केंद्र सरकारच्या योजना मार्च 2025 योजना. वृद्धापकाळ लाभार्थी 27,939, अनुदान 10 अब्ज 29 कोटी 65 लाख 65,05,400. योजना विधवा निवृत्ती लाभार्थी 2,404, अनुदान 94,22,000. योजना दिव्यांग लाभार्थी 318, अनुदान 35,21,500. योजना कुटुंब लाभ लाभार्थी 395, अनुदान 80,20,000. राज्य सरकारकडून राबवण्यात येत असलेल्या संजय गांधी निराधार श्रावणबाळ योजनेचाही निधी याच धर्तीवर थेट लाभार्थ्यांच्या खात्यात जमा करण्याचा निर्णय झाला आहे. यासाठी तयार केलेल्या डीबीटी पोर्टलवर लाभार्थीचे खाते अपडेट आता आधार लिंक केले जात आहे. आतापर्यंत ज्याचे खाते अपडेट झाले त्याच्या खात्यावर रकमा जमा होऊ लागल्या आहेत, अशी माहितीही पाटील यांनी दिली. डिसेंबरपर्यंतचे अनुदान लाभार्थीच्या खात्यावर जमा. नोव्हेंबर 2024 अखेर सर्व तालुक्यांना अनुदान वितरित केले आहे. ज्या लाभार्थींची परिपूर्ण माहिती डीबीटी पेरोलवर अपलोड होऊन आधार लिंक होऊन मान्य झाली आहे, त्याचे डिसेंबर 2024 पर्यंतचे अनुदान डीबीटी पोर्टलद्वारे लाभार्थीच्या खात्यावर जमा झाले आहे. तर केंद्र सरकारच्या योजनांचे नोव्हेंबर 2024 पर्यंतचे अनुदान लाभार्थीच्या खात्यावर पीएफएमएस पोर्टलद्वारे जमा करण्यात आले आहे. शिल्पा पाटील, तहसीलदार. धन्यवाद.